लक्षवेधी क्रमांक 219.
सातवी.
7 7 7 7 7.
क्रमांक 7.
राज्यात एकूण 7 5
सभापती महोदय,
एक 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 मिनिट. काय काय गोंधळ आहे?
सभापती महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
पशुवैद्यकीय पहिले आहेत आणि नियोजित 3 आहेत. अकोला, जळगाव, अहिल्यानगर ही शासकीय आहेत.
प्रसाद लाड लिहिलंय इथं.
पशु महाविद्यालय चालू आहेत. आता मासफू अंतर्गत असलेले 5 पशुवैद्यकीय महाविद्यालय आणि एक प्राध्यापक आणि आपल्या शासकीय महाविद्यालयात सुद्धा जागा रिक्त आहे.
ठीक आहे, म्हणजे 7 लिहिलंय.
म्हणजे जागा नाहीत, मग आहे त्या प्राध्यापक बोजा टाकायचा, त्यांच्याकडे शिकवून यायचं, तेही शिकवत नाहीत आणि मुलांना काही समजत नाही.
आठवी पण लाडच आहे, आठवी पण लाडच आहे.
अतिरिक्त कारभार द्यायचा असं चालू आहे. नियोजित महाविद्यालय सुरू न करता खाजगी आहेत. आता खाजगी महाविद्यालयाचं शासनानं एक फॅड काढलेलं आहे. आपल्या शासकीय महाविद्यालय तिथं मुलांना न्याय मिळतो, चांगलं शिक्षण मिळतं, तिथं प्राध्यापक न देता खाजगी महाविद्यालय चालू करणं कितपत योग्य आहे? अशा परिस्थितीत 1924 मध्ये महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विभागात नागपूर यांनी 6 खाजगी पशु महाविद्यालय चालू केली, पण केली असते. राज्यात व्यावसायिक शिक्षण संस्था चालू आहेत, खाजगी शिक्षण संस्था दिली असणे. नॅपसॅक सारख्या संस्थेनं अहवाल असा दिला आहे की झालेले प्राध्यापक आहेत किंवा विद्यार्थी आहेत ते 25% योग्य होय आणि 75% त्या कामाच्या योग्य राहत नाहीत. जे पदवीधर आहेत त्यापैकी 25% पात्र आहेत आणि बाकीचे त्यात नाहीत. खाजगी महाविद्यालय भरमसाठ फी घेतात, पण डोनेशन घेतात आणि बाकीच्या मुलांना शिकवतात. पण आमच्या म्हणजे ज्यांना आवश्यक आहे, जे शिकू मागतायत अशा मुलांना अन्याय होईल, त्यामुळे खाजगी विद्यालय नको आहेत. आज जे चालू आहेत, इंजिनिअरिंग चालू आहेत, वैद्यकीय चालू आहे, कृषी महाविद्यालय चालू आहे, तिथं काय चालू आहे? तिथं आपण प्राध्यापक देऊ शकत नाही, दिलेले नाही आणि तिथं नको ते ज्ञान त्यांना मिळतंय आणि ते देशाशिवाय.
प्रश्न विचारा लाड साहेब. <clears throat> लाड साहेब प्रश्न विचारा.
आता माझा प्रश्न असा आहे की खाजगी पशुवैद्यकीय होऊच नाहीत, आपल्या आहेत, शासकीय आहेत, त्यांना चांगला न्याय द्या, त्यांना चांगले प्राध्यापक द्या, त्यांना सगळं साहित्य द्या आणि अशा पद्धतीनं अशा खाजगी होऊ नये एवढी काळजी शासनाने घेतली पाहिजे आणि ते शासनाने खाजगीचं फॅड काढून टाकले देणार का? आणि जे बाकीचे आहेत पशु इंजिनिअरिंग, वैद्यकीय, कृषी, इथं सुद्धा स्टाफ देणार का? प्राध्यापक नाहीत. आज जे वैद्यकीय आहे ते इतकं महत्त्वाचं आहे, 25-40% स्टाफ तिथं नाही आणि हे स्टाफ देणं आवश्यक आहे, ते शासन देणार का अशी माझी विनंती आहे.
मंत्री महोदय.